नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटर चिकनची रेसिपी पाहत आहोत. चला तर मग त्याचं साहित्य बघूया. तर मी अडीचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. मॉर्निश करून घेऊ आपण चिकनला. अडीचशे ग्रॅम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. लाल मिर्च पावडर आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर, दही, लिंबू, आलं लसूण पेस्ट आणि मीठ हे साहित्य घेतलेलं आहे. बोनलेस चिकन घेतलेलं आहे मी. तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. आलं लसूण पेस्ट टाकते. सर्व मी एक एक चमचा घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट, मोठा एक चमचा. आणि दही पाऊण वाटी घेतलेला आहे, लिंबू अर्धा घेतलेला आहे. अर्धा लिंबाचा रस टाकते. मिक्स करून घेऊ हे सगळं आणि दोन तासासाठी ठेवून घेऊ. चला तर मग आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. दोन मो तीन मोठे कांदे घेतले होते उभे चिरून, टोमॅटो दोन घेतलेले आहे छोटे बारीक चिरून. काजू टाकून देते त्याच्यात दहा एक काजू टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित परतून घेऊ. लाल झालं की काढू आपण. हे झालेलं आहे लाल. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता एक अजून एक पॅन ठेवते, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि चिकन फ्राय करून घेऊ, स्मोकी फ्लेवर येण्यासाठी चिकनला. आपण जे दोन तास अर्ध्या तासासाठी चिकन ठेवलं होतं ना, ते चिकन ठेवून देऊ. पसरून घेते व्यवस्थित. जे चिकन ड्राय होतंय तोवरावर मसाला तयार करून घेऊ. मिक्सरमध्ये मसाला तयार करते. मसाला तयार झालेला आहे. चिकन पण आपलं ड्राय झालेलं आहे. सगळा मसाल्याचं कोटिंग चिकनला लागलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ग्रेव्हीचा मसाला सांगते तुम्हाला. चिकन ड्राय झालेलं चिकन घेतलेलं आहे.
खूप मस्त चिकन ड्राय झालेलं आहे. बटर घेतलेलं आहे, पंचवीस ग्रॅम बटर आहे ते. आणि लाल मिर्च पावडर घेतलेली आहे मी एक चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, कसुरी मेथी, हळदी पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, धनिया पावडर आणि आपण जो मसाला भाजून घेतला होता त्याचं वाटण आणि आलं लसूण पेस्ट. चला तर मग आपण रेसिपीला चालू करू. कढई ठेवलेली आहे, पॅनमध्ये मी तेल बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढा बटर घेतलेला आहे ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये बटर चिकन आहे म्हणल्यावर बटरचं प्रमाण हे असणारच. बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून देते. गॅस बारीक करा. आता त्याच्यामध्ये आपण जे मसाले ठेवलेले आहेत ते टाकून घेते मी. सगळे मसाले टाकून घेते जेवढे आपण घेतलेत तेवढे. तिखट आपल्या ह्याच्यावर आहे, कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळं तुम्हाला किती तिखट हवंय ते वाढवू शकता तिखटाचं प्रमाण. मसाला छान शिजलेला आहे. मिक्सरमध्ये जो मसाला थोडाफार राहिलेला आहे तेच पाणी मी त्याच्यामध्ये ओतते, का की मसाला शिजण्यासाठी. आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवू याच्यावर. आलं लसूण पेस्ट राहिलेली आहे टाकायची, थांबा आलं लसूण पेस्ट टाकते मग झाकण टाकते पाच मिनिटासाठी. विसरले आलं लसूण पेस्ट, बघू आपण उघडून झालंय का. वा, छान झालेला आहे मसाला, छान शिजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता या प्रोसेस या प्रोसेसमध्ये आपण जे चिकन ड्राय केलेलं आहे ते ते टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, थोडं थोडं गरम पाणी ओतते मी त्याच्यामध्ये. तुम्हाला किती हवंय तेवढं पाणी ओता तुम्ही.
झाकण ठेवलं होतं मी पाच मिनिटासाठी. वा, किती मस्त शिजली बघा, छान शिजली. आता कसुरी मेथी टाकून घेऊ. आपली कसुरी मेथी राहिलेली आहे, ते हातावर चोळून टाकते. कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती ती टाकते. मस्त शिजलेलं आहे, तेल पण छान सुटलेलं आहे. त्याचं टेक्स्चर पण बघू आपण कसं शिजले. हां, छान झालेलं आहे. टेक्स्चर पण बघा त्याचं, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मस्त शिजलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे आपली बटर चिकनची रेसिपी. थोडी कोथिंबीर टाकून घेते त्याच्यावर आणि बटर टाकून देऊ थोडा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करना करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा हा बटर चिकनचा पदार्थ नक्की करून बघा, खूप छान होतो. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.